इचलकरंजी इथं आसरानगरमधील कचरा डेपोवर रात्री अचानक आग लागली. कचरा डेपोवर ड्युटीवर असलेले कर्मचारी चक्क गाढ झोपेत असल्यानं नागरिकांना त्यांना उठवण्यासाठी कसरत करावी लागली. भागातील नागरिकांनी या संदर्भातील माहिती अग्निशमन दलाला दिल्यानं मोठा अनर्थ टळला. वारंवार होत असलेल्या या आगीच्या घटनांमुळे नागरिक त्रस्त झाले असून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होतीये. इचलकरंजी इथं आसरानगर परिसरातील कचरा डेपोवर शहरात दररोज गोळा केलेला कचरा आणून टाकला जातो. या डेपोवर कचऱ्याचे मोठे डोंगर निर्माण झाले असून वारंवार या कचऱ्याला आग लागण्याचे प्रकार घडतात. त्यातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे तसंच डास दुर्गंधीच्या प्रादुर्भावामुळे भागातील नागरिकांना विविध आजारांना तोंड द्यावं लागतंय. या प्रश्नी वारंवार तक्रारी करूनही, आंदोलनं करूनही प्रशासनाचं दुर्लक्षच आहे. अशातच रात्री दोन वाजण्याच्या सुमारास या कचऱ्याला आग लागली. या कचऱ्या ढिगाऱ्याला आग लागून त्यातील काचेच्या बाटल्या फुटून आवाज येत होता. या आवाजामुळे नागरिक जागे झाले आणि याबाबत तातडीनं अग्निशमन दलाला माहिती दिली. त्याचबरोबर कचरा डेपो ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना कल्पना देण्यासाठी नागरिक गेले असता ते कर्मचारी गाढ झोपेत होते. त्यांना उठून आगीची माहिती दिली. तोपर्यंत अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली. कचरा डेपोला वारंवार लागत असलेल्या आगीच्या घटनांमुळे नागरिक त्रस्त झाले असून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होतीये.